भारतीय युवा मोर्चा यांच्या अंतर्गत आज बदलापूर शहरामधील खड्डा भरो आंदोलन याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात खड्ड्यांना जे आहे आज श्रद्धांजली देण्यात येणार आहे. बदलापूर शहरामध्ये वर्षानुवर्षांपासून असलेली ही खड्डे यांना आज श्रद्धांजली जी आहे अर्पित केली जाणार आहे. तुम्हाला हा उपक्रम जो आहे कसा वाटतोय, ही मोहीम कशी वाटते आहे आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या आपण बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेल्या गणेश चौक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सगळ्यांच्या मनातलं जे आंदोलन आहे ते कुठेतरी आता भारतीय युवा मोर्चा हे घेऊन आलेले आहेत, कारण खड्ड्यांना प्रत्येक व्यक्ती हा त्रस्त झालेला आहे, मात्र खड्डे काही जाण्याचं नाव घेत नाही आणि ही युवा पिढी जी आहे कुठेतरी याच माध्यमातून पुढे येताना आपल्याला दिसते की नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातील यासाठी एक अनोखं आंदोलन घेऊन आलेले आहेत. नमस्कार सर, काय माहिती द्याल या आंदोलनातून काय प्रयत्न करत आहात?
नमस्कार. आमचा प्रयत्न दोन गोष्टींवरती आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये या खड्ड्यांमुळे मोठ्या संख्येमध्ये युवकांचे बळी चाललेले आहेत. आमच्या समोर बरीचशी उदाहरणं आहेत की वारंवार या खड्ड्याच्या माध्यमातून ऍक्सिडेंट होत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहेत आणि त्यामुळे घरातले जी करती मुलं आहेत, जी रोजगारासाठी बाहेर पडत आहेत, ती कुठेतरी या गोष्टीला बळी पडत आहेत आणि त्यांचा मृत्यू होत आहे. त्याच्यामुळे घरावरती एक खूप मोठं संकट निर्माण होत आहे आणि याच्यावरती कोणत्याच प्रकारे प्रशासन असेल, शासन असेल, शासनामध्ये बसणारे लोक असतील, याच्यावरती कोणत्याच प्रकारचा तोडगा काढताना आम्हाला दिसत नाहीयेत. याच्या व्यतिरिक्त या खड्ड्यांना अधिकाधिक कसं वाढवता येईल याच्याकडे प्रयत्न होताना आम्हाला दिसत आहे. याचं एक थोडक्यात उदाहरण सांगू इच्छितो. पुण्यामध्ये एक जंगली महाराज नावाचा रोड आहे. त्या रोडला गेल्या 40 वर्षापूर्वी बनवलं गेलं आणि ज्या कंपनीने तो रस्ता बनवला त्या कंपनीला त्यानंतर कोणताच कॉन्ट्रॅक्ट दिला नाही. तर ते कॉन्ट्रॅक्ट न देण्यामागचं कारण हे नाही की तो रोड त्यांनी खराब बनवला, पण त्या रस्त्याला ह्या 40 वर्षामध्ये आजपर्यंत सुद्धा खड्डा पडलेला नाहीये. त्याच्यामुळे त्या कंपनीला काम दिलं नाही. कारण की जर का त्या रस्त्याला जर खड्डे पडले नाहीत, या प्रशासनामध्ये बसणाऱ्या भ्रष्ट लोकांना त्या ठिकाणी भ्रष्टाचार करण्याची नवीन संधी उपलब्ध होत नाही. जोपर्यंत नवीन कामं निघत नाही, त्याच्यामध्ये यांचं कमिशन भेटत नाही, तोपर्यंत यांना भ्रष्टाचार करण्याची संधी मिळत नाही. अशी अवस्था या लोकांनी जाणून बुजून निर्माण केलेली आहे. आमचं तर असं स्पष्ट मत आहे की अपघातामध्ये जे लोकांचा बळी जात आहे हा एक प्रकारे केलेला आहे या व्यवस्थेने, या प्रशासनाने केलेला खून आहे आमच्या लोकांचा. तर याच्यामुळे या आंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्य युवकांना आज जर बघितलं या खड्ड्यांमध्ये जर का एखाद्या गरोदर महिलेला हॉस्पिटलपर्यंत जर का पोहोचण्याची वेळ जर आली तर मला नाही वाटत ती गरोदर महिला त्या हॉस्पिटलपर्यंत सुद्धा पोहोचू शकते. काही बरं वाईट तिचं या रस्त्यामध्येच होईल. अशी अवस्था जाणून बुजून या लोकांनी निर्माण केलेली आहे. आणि जी प्रशासनामध्ये बसणारी लोक आहेत आणि ज्या लोकांनी याच्यावरती लक्ष दिले पाहिजे, जे स्थानिक नेते मंडळी असतील, आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, त्यांची जिम्मेदारी आम्हाला चांगला रस्ता निर्माण करून देण्याची. पण चांगल्या रस्त्याच्या नावाखाली फक्त लाखो करोडो रुपयांचा भ्रष्टाचारच आमच्या पदरी आतापर्यंत आलेला आहे.
त्यामुळे आता युवकांनी ठरवलेलं आहे की आम्हाला फक्त रस्ते बुजवून नको, एक तर सगळ्यात पहिले हा भ्रष्टाचार जो आहे तो भ्रष्टाचार उघड झाला पाहिजे, तो भ्रष्टाचार थांबला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये जो आमच्या सारख्या सर्वसामान्य लोक रोड टॅक्सच्या नावाखाली पैसा भरतात, छोट्या छोट्या वस्तू विकत घेताना जो पैसा भरतात, याच्या माध्यमातून जे आम्हाला सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत, चांगले रस्ते मिळाले पाहिजेत, या सुखसुविधा आम्हाला बिना भ्रष्टाचाराच्या मिळाल्या पाहिजेत, या मुद्द्यावरती आम्ही सध्या काम करत आहोत.
छान, धन्यवाद. काय माहिती द्याल दादा, याच्यातून काय अजून काय विनंती करतायत?
आम्हाला भारतीय युवा मोर्चा माध्यमातून हे सांगायचं आहे की हे जे खड्डे बनत आहेत ना, हे खड्डे बनण्यासाठी कुठेतरी इथली प्रशासन जिम्मेदार आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, हे कॉन्ट्रॅक्टर्स आणि जे प्रशासन आहे ह्यांच्या याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा साटालोटा असतो. म्हणजे 20% काम करा आणि 80% खिशामध्ये टाका. ही परिस्थिती आज महाराष्ट्रभरामध्ये आम्हाला बघायला भेटत आहेत. आणि हा जो स्केल आहे, करप्शनचा जो स्केल आहे, हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा स्केल आहे. या स्केलचा तुम्ही जर मेजरमेंट करणार तर तुम्ही आकडा बघणार लाख करोड रुपयापर्यंत हा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, राष्ट्रीय शाहू महाराजांचा आहे, पण परिस्थिती बघितली की आपले आमदार, आपले खासदार, आपले नगरसेवक हे फक्त आपल्या वोटचा वापर करतात, युवांचा वोटचा वापर करतात आणि वापर करून त्यांचाच बळी या खड्ड्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामध्ये बघायला भेटत आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो, भारतामध्ये दर 10 मिनिटामध्ये एक बळी ऍक्सिडेंटच्या माध्यमातून होतात आणि ते जाणीवपूर्वक ह्या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून केलेले गेलेले खड्डे, जेणेकरून आमचे युवा, आमची पिढी, आमची येणारी जनरेशनला संपवण्याचं काम या व्यवस्थेच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा आज या खड्ड्यांमध्ये आम्ही ह्यांना खड्ड्यांना आम्ही आदरांजली वाहणार आहोत आणि ते ज्या कॉन्ट्रॅक्टरनी, ज्या आमदारांनी, ज्या महापौरांनी हे खड्डे बनवलेत, ज्या प्रशासनाने हे खड्डे बनवलेत, त्यांची आम्ही ते समाधी बनवून त्यांना आम्ही ते हार अर्पण करणार आहेत, जेणेकरून इथल्या समाजातल्या लोकांना किंवा बदलापूरच्या लोकांना आम्ही एक मेसेज देणार आहोत, हे कॉन्ट्रॅक्टर लोक, हे नगरसेवक लोक, हे आमदार लोक आणि जे खासदार लोक आहेत, हे फक्त आणि फक्त आपले जेबमध्ये पैसे टाकून स्वतःचे पोट भरण्याचं काम चालू केलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जे नगरसेवक लोक आहेत त्यांचेच पोरांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत इकडे, तेच कॉन्ट्रॅक्टर आहेत इकडे आणि ऍडमिनिस्ट्रेशन आहे, जे मुख्याधिकारी आहेत ते पूर्णपणे त्यांचा साटालोटा चालतो आणि त्या साटालोट्याच्या माध्यमातून ते लोक आपले पोट भरायचं काम चालू केलं, स्वतःच्या कंपनी इस्टॅब्लिश केल्या आणि पोरांना इस्टॅब्लिश करायचं काम चाललेलं आहे. ते युवांना कोणत्या प्रकारचं अनुदान किंवा कोणत्या प्रकारचं हे भेटत नाही आपल्याला. तर मी आता आजच्या आंदोलनामध्ये आम्ही एवढं सांगू इच्छितो, तुम्ही सरांचं.
नक्कीच. आंदोलन करायच्या आधी जे आहे आपण याच्या संदर्भात जे आहे पालिकेला देखील काही पत्रव्यवहार वगैरे केलेला आहे का?
आम्ही पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार केला होता. पालिकेने आम्हाला बोलवून आम्हाला सांगितलं की आम्ही खड्डे बुजवून देऊ, तुम्ही आंदोलन काही करू नका.
हा,
परंतु यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की खड्डे बुजवून देऊ याच्या मागे 10 दिवसापूर्वीच गणपती उत्सव होऊन गेला, त्याच्यापूर्वी पण खड्डे तर बुजवलेच होते की, मग आता सुद्धा परत 10 दिवसानंतर जर खड्डे बुजवून देऊ, माझ्याकडे आता सुद्धा गुगल सर्च आहे, 2022 मध्ये पण तेच आहे की खड्डे बुजवून देणार.
बरोबर.
मुख्यमंत्री साहेब पण सांगतात खड्डे म्हणजे खड्डे बुजवून देणार हा यांचा वारंवार स्टेटमेंट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी 300-400 वर्षापूर्वी बांधलेले किल्ले अजूनपर्यंत समुद्राच्या लाटा झेलत आहेत, त्यांना तडे सुद्धा जात नाहीत. पण यांनी आजच्या AI technology असताना सुद्धा, एवढी टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स असताना सुद्धा बांधलेले रस्ते हे चंद्रापेक्षा जास्त खड्डे आपल्या या पूर्ण देशामध्ये झालेले आहेत. त्याच्यामुळे या व्यवस्थेला एक माहिती आहे की या देशामध्ये क्रांती फक्त युवाच घडवू शकतो आणि युवाला कशा प्रकारे थांबवू शकतो, तर एकतर बेरोजगारीच्या माध्यमातून, नाहीतर जे रोजगारासाठी बाहेर पडतात त्यांना खड्ड्यांच्या माध्यमातून मारता येईल. तर हे एक प्रकारे हत्येचं षडयंत्र आहे. जर मला माहिती आहे की याच्यातून एखादी गोष्ट घडू शकते आणि हत्या होऊ शकते किंवा मृत पाहू शकतात आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हे हत्येला प्रोत्साहन देण्यासारखं कृत्य आहे. आज आपल्या या शहरामध्ये, आज आपल्या या राज्यामध्ये, आज आपल्या या देशामध्ये किती मोठे मोठे मंत्री आहेत, किती मोठे मोठे इथे लोक राहत आहेत, त्यांना काय हा रस्ता त्यांच्यासाठी वेगळा रस्ता आहे का? ते सुद्धा याच रस्त्याने जात असणार, त्यांना त्यांचे खड्डे दिसत नसणार का? दिसत आहेत. परंतु त्यांना जर खड्डा चांगला बनवला तर याच्यासाठी निघणारे टेंडर, याच्या मागून होणारा भ्रष्टाचार, याच्या मागून होणारा जो पैशाची उलाढाल ही याच्यापुढे होणार नाही. खड्डे जर चांगले बनले तर याच्यापासून त्यांना उत्पन्न मिळणार नाही. त्याच्यामुळे हा त्यांचा रिपिटेटिव्ह रोजगार आहे, त्यांच्यासाठी त्यांनी निर्माण केलेला. कारण 5 वर्ष सत्ता चालेल नाही चालेल यांची त्यांना शाश्वती नाही, चालली तरी त्याच्या पुढे येणार की नाही याची त्यांना शाश्वती नाही. परंतु या खड्ड्याच्या माध्यमातून त्यांना त्यांचे अकाउंट कसे भरता येतील याचं त्यांनी उत्तम सोय करून ठेवलेली आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून आज भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
कुठे कुठे जे आहे हे आंदोलन आपण आता सध्या करणार आहात?
हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये होत आहे, वेगवेगळ्या ठिकाणी होत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण युवाच रस्त्यावरती उतरलेला आहे.
बदलापूरमध्ये गणेश चौकानंतर अजून कुठे आपण जाणार आहात? आता
बदलापूर नंतर आता पुलावरती तुम्ही बघितलं असाल, तो पूल ईस्ट वेस्टला जोडणारा पूल आहे. या पुलाचं जे खड्ड्यांचं प्रमाण आहे हे इतकं आहे की नक्की रस्त्यावर खड्डा आहे की खड्ड्यामधून रस्ता आहे हेच सुद्धा समजत नाही. त्याच्यामुळे इथून पुढचा प्रवास आमचा त्या पुलापर्यंतचा असणार आहे.
आपण देखील जे आहे या मोर्चामध्ये सहभागी होऊ शकता, या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकता. खरं तर युवा जो आहे तो रस्त्यावर उतरला आणि युवा त्याच वेळेला रस्त्यावर उतरतो जेव्हा प्रयत्न जे आहेत सगळे प्रयत्न करून अयशस्वी होतात त्यावेळेला. खड्डे जर आपण बघत असाल तर खरोखर खड्डे जे आहेत दिवसांदिवस जीव घेणे हे खड्डे होत चाललेत. अगदी या ठिकाणाहून नगरसेवक असू द्या, माजी नगराध्यक्ष असू द्या, किंवा स्थानिक प्रशासन असू द्या, प्रत्येकाच्या गाड्या इथून जातात, मात्र खड्डे काही बुजत नाही. वारंवार याची टेंडर्स निघतात, परंतु खड्ड्यांचे आकार मोठे मोठे होतात आणि त्याच्यावरती बिलं जे आहेत ते वारंवार फाडली जातात, अशीच या सगळ्यांची मागणी आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. भारतीय युवा मोर्चा यांच्या अंतर्गत रस्त्यावरील खड्डे भराव आंदोलनाला तुमचा कसा प्रतिसाद असणार आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे आम्हाला ते सुद्धा नक्की सांगत चला.
साथियो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने या खड्ड्यांच्या माध्यमातून भ्रष्टाचार केला जातो आणि या भ्रष्टाचाराला बळी आमचा युवक वारंवार या त्रासाला बळी पडतो आणि आपला जीव गमावतो.
देईल आपल्याला देईल ना व्हिडिओ देईल.
ज्या भ्रष्ट प्रशासनाच्या माध्यमातून आणि इकडच्या स्थानिक नेते मंडळींच्या माध्यमातून
योगेश सर.
तर आपण आता बघत आहात या ठिकाणी जे आहे जे खड्डे वर्षानुवर्षांपासून आहेत आणि आकार मोठे मोठे घेत आहेत त्यांना जे इथे श्रद्धांजली अर्पित केली जाते.
हे खड्डे आम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात, त्या सर्वांना मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
आता अगदी सन्मानपूर्वक
भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा,
सन्मान केला जातोय खड्ड्याचा.
जय असो.
हा, तर हे जे खड्डे आहेत यांचा आता सध्या सन्मान जो आहे भारतीय युवा मोर्चा यांच्या अंतर्गत केला जातोय. आणि ज्या वेळेला एखादा युवा रस्त्यावर उतरतो त्यावेळेला काय होतं याचं एक जिवंत उदाहरण जे आहे आपण आता सध्या बघत आहोत.
भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा.
या खड्ड्याला श्रद्धांजली देण्यात आली. अगदी सन्मानपूर्वक जे आहे या खड्ड्याचा सन्मान इथे करण्यात आलेला आहे, कारण खूप काही अपघात या ठिकाणाहून होतात. याच परिसरामध्ये जे आहे एक रिक्षा जी आहे, रिक्षा बघितली होती आपण, जी रिक्षाचं चाक तुटून अक्षरशः बाजूला झालं होतं. तर तुम्हालाही वाटतं का तुमच्या परिसरामध्ये सुद्धा भारतीय युवा मोर्चा यांनी श्रद्धांजली वाहिली पाहिजे येऊन खड्ड्यांना? आम्हाला नक्कीच सांगत चला.
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है,
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे खड्डे नहीं भरोगे तो जनता सड़क पर उतरेगी. अरे खड्डे नहीं भरोगे तो,
जनता सड़क पे उतरेगी,
अरे खड्डे नहीं भरोगे तो,
जनता सड़क पे उतरेगी.
अरे हम चाहते हैं विकास,
विकास विकास विकास,
अरे हम चाहते हैं विकास.
विकास विकास विकास.
अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या भ्रष्ट नेत्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या भ्रष्ट नेत्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे टैक्स हम देते हैं, खड्डे क्यों सहते हैं?
टैक्स हम देते हैं, खड्डे क्यों सहते हैं?
अरे टैक्स हम देते हैं,
खड्डे क्यों सहते हैं?
अरे टैक्स हम देते हैं,
खड्डे क्यों सहते हैं?
अरे टैक्स हम देते
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्की.
नक्कीच येऊ दे.
खड्डे क्यों सहते हैं?
अरे जनता का अधिकार, पक्की सड़क हर बार.
जनता का अधिकार, पक्की सड़क हर बार.
अरे जनता का अधिकार,
पक्की सड़क हर बार. जनता का अधिकार, पक्की सड़क हर बार.
जनता का अधिकार.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आता जर आपण बघत असाल तर या ठिकाणी जे आहे श्रद्धांजली या खड्ड्याला देण्यात आलेली आहे आणि यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल या ठिकाणी देखील जो आहे हा मोर्चा आता आपल्याला जाताना बघायला मिळणार आहे.
खड्डे पाओगे,
500 में बिक जाओगे,
ऐसे ही खड्डे पाओगे,
अरे 500 में बिक जाओगे,
ऐसे ही खड्डे पाओगे.
अरे टैक्स हम देते हैं,
खड्डे सहते हैं.
अरे टैक्स हम देते हैं, अरे टैक्स हम देते हैं.
खड्डे क्यों सहते हैं?
तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नाली. धन्यवाद.
अरे 500 में बिक जाओगे,
ऐसे ही खड्डे पाओगे.
भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा. नागरिकांच्या सन्मानात, अरे नागरिकांच्या सन्मानात, अरे नागरिकांच्या सन्मानात, अरे नागरिकांच्या सन्मानात.
युवा मोर्चा मैदानात.
अरे टैक्स हम देते हैं,
खड्डे क्यों सहते हैं?
अरे टैक्स हम देते हैं, अरे 500 में बिक जाओगे,
खड्डे क्यों सहते हैं? ऐसे खड्डे पाओगे.